मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या धारणी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या खिडकी गावाच्या शेत शिवारात एका आदिवासी गुराख्यावर अस्वलीने प्राणघातक हल्ला चढवून गंभीररित्या जखमी केल्याची माहिती समोर आली असून गंभीररित्या जखमी झालेल्या गुराख्याला धारणी उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले आहे. प्राप्त माहितीनुसार मंगळवारी सकाळी 9 वाजताच्या सुमारास रामा मोती भिलावेकर वय 55 वर्ष हा आपल्या सहकारी बलिराम मंगल यांच्यासह धुळघाट वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या मोगदा वर्तुळाच्या उत्तर कासमार नियत क्षेत्रामधील वनखंड क्रमांक 1163 ला लागून असणाऱ्या शेत शिवारात असताना अचानक आपल्या दोन पिलांसह एका अस्वलीने रामा भिलावेकरवर प्राणघातक हल्ला चढवून त्याचा उजवा हात गंभीररित्या जखमी केला. घटनेची माहिती पसरताच संपूर्ण परिसरात दहशत पसरली आहे. या हल्ल्यामध्ये रामा भिलावेकर यांच्या हाताचा करंगळी बोट कापला गेला आहे. परिणामी रामाच्या शरीरातून अधिक रक्तस्राव झाला आहे. घटनेची माहिती धुळघाट वनपरिक्षेत्राच्या वनपरिक्षेत्र अधिकारी शुभांगी डेहनकर यांना मिळताच त्यांनी वर्तुळ अधिकारी VS Bakal आणि वनरक्षक SS Athote यांना घटनास्थळी पाठवून तात्काळ जखमी रामा भिलावेकर याला धारणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्याबाबत निर्देश दिले. यालाच अनुसरून दोन्ही वन कर्मचाऱ्यांनी तात्काळ आपल्या दुचाकीवर जखमी रामा भिलावेकर याला धारणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करून त्याचे प्राथमिक उपचार करून घेतले. जखमी रामा भिलावेकर याच्या नाजूक परिस्थितीला अनुसरून उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला पुढील उपचाराकरिता आणि रेबीज लसीकरणाकरिता अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविले आहे. गेल्या काही काळापासून मेळघाटातील जंगल क्षेत्रात असणारे वन्य प्राणी शेत शिवारात आणि थेट गावात शिरून मनुष्य जातीवर प्राणघातक हल्ले चढविल्याची घटना सातत्याने घडत आहे. याकडे संबंधित वन विभागाने लक्ष वेधून उच्चस्तरीय नियोजन आणि उपाययोजना करण्याची सक्त गरज आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.